हे असं असतं वेस्ट इंडिजमधलं वातावरण. ज्या वेळेला विमानात जायला सुद्धा तुम्ही चालत जाता आणि नंतर समोर तुमचं छान विमान उघडं दिसतं आणि या छोट्या खानी विमानातनं बसून ज्याच्या बोर्डिंग पासवरती तुमचा सीट नंबरही लिहिलेला नसतो, फ्री सिटिंग असतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जायला मिळतं. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी शेअर करताना तुमच्या बरोबर मजा येते. भारतीय पर्यटक जास्त दिसत आहेत जे कॅरेबियनला क्रिकेटिंग हॉलिडे करायला आलेले आहेत. बाहेरनं तुम्हाला आत येत असतानाचं दृश्य दाखवलं, आता आतनं बाहेरचं दाखवतो. प्रायव्हेट जेट्स आलेली दिसतात. छोटी छोटी ही कॅरेबियन इंटर कॅरेबियन एअरलाईन्सची विमानं 30-40 30च सीट आहेत मला वाटतं. त्याच्यात कसं तरी जागा मिळवायची आणि नंतर उडायचं. त्यामुळे कॅरेबियन बेटांवरती विमान प्रवास करणं हे म्हणावं तेवढं सोपं नाही आहे. ही छोटी छोटी लगेज कंपार्टमेंट असतात. या बाजूला एक सीट, मी बसलोय ती एक सीट, शेजारी दोन सीट आणि सीटला नंबर नाहीत. अशी सगळी मजा असते.
Any assistance, please do not hesitate to contact me.
बार्बेडसची एक लेग झालेली आहे. जवळनं समुद्र पाहिला, वरनं हा असा दिसतोय बार्बेडसचा समुद्र अँटिगाला जात असताना. हे रंग पाण्याचे वेड लावतात हो, वेड लावतात. अफलातून रंग, अफलातून रंग पाण्याचा. अँटिगाचं लँडिंग चालू झालेलं आहे.
Welcome to Antigua.
For flying with us this afternoon. If this is home, welcome back. If you're visiting for leisure,
साधा अरायवलचा लाउंज कसा आहे बघा, एकदम छोट. हे एअरपोर्ट असं आहे की जिथे इंटरनॅशनल कॅरियर कमी आणि प्रायव्हेट एअरक्राफ्ट जास्त उतरतात. हा सुद्धा गोष्ट बघा, सामान इथे एअरक्राफ्ट मधनं आणूनच इथे देत आहेत, हँडओव्हर करतायत आणि इथनं तुमचं तुम्ही घेऊन घ्या, बेल्ट वगैरे काही नाही. याला म्हणतात कॅरेबियन. बहुतेक ज्यांची हँड लगेज होती ती दिली जात आहेत. माझी बॅग तिकडे ही छोटीशी लाल बॅग आहे, ही बघा. म्हणायला गेलं तर याची गरज नव्हती चेक इन करायची, केलं, पण याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे.
To Antigua. Welcome, everybody.
Well done, lovely.
Thank you. Lovely, lovely. You have a lovely voice.
Why, thank you. They say it's come away now and forever. Rally, rally on the west.
अँटिगाच्या आमच्या हॉटेलला आलेलो आहोत. इथलं दृश्य सावकाश दाखवणारच आहे, आत्ता फक्त एक नजर टाकायला फक्त तुम्हाला दाखवतो. इथे सुद्धा आम्ही खास जागी आहोत. अँटिगाला आमची रूम आणि त्याचं डेकोर थोडक्यात तुम्हाला दाखवतो.
कारण रूमपेक्षाही खरी मजा ही बाल्कनीत असते आणि वेस्ट इंडिजमध्ये रूमपेक्षाही बाल्कनी बघा, असं विस्तीर्ण आमचं हे दिसतं आणि लांब दिसतोय तो डिकिन्सन बे. त्यामुळे या डिकिन्सन बे वरती अँटिगाला आम्ही राहतोय. अँटिगाचं वैशिष्ट्य असं आहे की इकडे टेकड्या आहेत. ही जर का बाजूला तुम्ही पाहिली तशा छोट्या छोट्या टेकड्या, हिरवीगार झाडं, पांढरी शुभ्र वाळू आणि निळा शार समुद्र. उकडतंय मात्र खूप, अगदी गोव्यासारखं. बीचवर सुद्धा जायचंय, त्याच्या अगोदर जरा फ्रेश व्हावं इतकंच. फुल पॅन्ट काढावी, हाफ पॅन्ट घालावी. आम्ही राहत असलेल्या सँडल्स रिसॉर्टचा डेव्हिड लिचमी नावाचा जनरल मॅनेजर आम्हाला भेटला. त्याची कहाणी अजब आहे, अजब. सांगू तुम्हाला ती कहाणी? डेव्हिड लिचमी जेव्हा भेटला तेव्हा खूप प्रेमाने भेटला. तू कुठनं आलायस? म्हटलं अरे मी भारतातनं आलोय. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की त्याचे फोर फादर्स म्हणजे त्याचे पूर्वज जे आहेत ते भारतातनं आलेले आहेत. त्यांच्या आजीची म्हणजे खापर पणजी ही पॉंडिचेरीहून आली होती. त्याच्या दोन म्हणजे खरी पणजी आणि तिची बहीण अशा दोघी जणी या बेटावरती आल्या. त्यावेळेला इथे जे ऑलरेडी भारतीय पोचलेले होते ते त्या दोघींना बघून म्हणाल्या, तुम्ही किती सुंदर दिसता आणि तुम्ही तर साक्षात लक्ष्मी आहात. त्यामुळे ते कार्ड तुम्हाला परत एकदा दाखवतो. हे बघा, हे नाव लक्ष्मी अशा अर्थाने आहे. आणि तो मला म्हणला, सुनंदन welcome to Antigua, पण तुला एक गोष्ट सांगू, कधीतरी मला भारतात यायचं आहे. मी दिल्लीला एकदा येऊन गेलोय 30 वर्षापूर्वी कामासाठी, पण मला आता पॉंडिचेरीला यायचं आहे, कारण मला माझी रूट्स, माझी मुळं कुठं आहेत, माझे फोरफादर्स कुठनं आले, माझे पूर्वज कुठनं आले, या गोष्टी मला शोधून काढायच्या आहेत. मी त्याला म्हटलं, बाबा तू मला इथे होस्ट करतोयस, भारतात ये, मी तुझा यजमान बनेन आणि तू माझा पाहुणा होशील, जरूर ये. काय कहाणी आहे, काय कहाणी आहे. वेस्ट इंडिजमध्ये कमाल माणसं भेटतात. आत्ता आम्हाला चालवणारा ड्रायव्हर हा टॅक्सी चालक सुद्धा कमाल आहे. Hi boy, how are you doing?
Good, very good, very good. Thank you.
You know your cricket well, right?
Oh, yes, yes.
Why so? Which big matches have you seen?
Well, first of all, I'm a fast bowler in school.
Woo!
I bowled fast in school, and I played with Viv in school.
Woo!
Even though I come from the village of All Saints, and Viv is a town guy, I played against him in school. We're the same age, actually. We were born the same year. And I was in England in 1983 When India beat us painfully in the World Cup.
You don't tell me, yeah.
And I think we made 175. And India beat our score. Viv was out to the running catch by Kapil Dev. So I was in England for the finals in 83.
So you have some fond memories?
Oh, yes.
And who bought beer for you?
The Indians, because they were beating us and they take all the beer and the bar.
But coming from Viv's school, which inning you rate as one of the greatest?
Well, in New Delhi, I remember his 192 with India four spinners. Four spinners, and we beat them. So to me, that was his greatest innings ever in New Delhi.
I agree with you because great spin bowlers were there in the Indian team and still Sir Viv could manage that brilliant inning.
Yes.
What a pleasure, man. And just because of you, we got to meet Sir Viv. Thank you so much, man.
Wonderful.
Thank you so much.
You're most welcome. Thanks.
Thank you so much.
Yeah.
संध्याकाळ झालेली आहे, सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, त्यामुळे आता रूममध्ये बसून चालणार नाही, बीचवर जायला पाहिजे. चला चला चला, डिकिन्सन बे बीचवर जाऊया.
कुठे आहेस भाऊ?
आता चपला काढायच्या, बास झालं. याचं कारण इतकी स्वच्छ मऊ वाळू आहे, इथं चपला कशाला पाहिजेत. आणि माझ्याकडे नका बघू, आता अँटिगाच्या डिकिन्सन बेवरती चाललोय, त्यामुळे रिसॉर्ट इकडे आहे. इकडे रिसॉर्ट दाखवा एकदा. इकडे रिसॉर्ट आहे आणि इकडं आमचा बीच आहे, डिकिन्सन बे. चला आता, त्यामुळे सूर्यास्त काय सीन आहे दाखव, काय सीन आहे. होडी आणि माग सूर्यास्त होतोय, त्यामुळे आता वेळ आहे मी ज्याच्यासाठी इथं आलोय, ऑन the beach. त्यामुळे आता डुबकी. सनसेट कॅप्चर कर बस.